सध्या राज्यात तसेच उत्तर भारतातील दिल्ली, उत्तर प्रदेश आणि इतर राज्यात देखील थंडीचा जोर वाढला आहे. या दरम्यान भारतीय हवामान खात्याने अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशाराही दिला आहे. महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसांच्या सरी देखील कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार तामिळनाडूमध्ये 15 ते 17 डिसेंबर, केरळ आणि माहेमध्ये 16 ते 18 डिसेंबर, लक्षद्वीपमध्ये 17 आणि 18 डिसेंबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. केरळमध्ये येत्या 48 तासात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला असून जम्मू काश्मीर, लडाख, गिलमिट, बल्टिस्तान, मुजफ्फराबादमध्ये हलका पाऊस आणि हिमवर्षाव होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप आणि दक्षिण केरळमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता असून दिल्लीत तापमानाचा पारा घसरल्याने पंजाब आणि हरियाणामध्ये दाट धुके पडण्याचा अंदाज आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 48 तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी थंडी वाढण्याची शक्यता आहे.